भाजपची तोफ ईटोलीतधडकणार! महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची उद्या जाहीर सभा. जिंतूर प्रतिनिधी रामप्रसाद कंठाळे. जिंतूर तालुक्यातील इटोली येथे भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचारार्थ राज्याचे महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांची भव्य जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. आडगाव जिल्हा परिषद सर्कल आणि इटोली पंचायत समिती सर्कलच्या विकासाचा अजेंडा घेऊन ही सभा पार पडणार आहे. सभेचा तपशील. दिनांक 1 फेब्रुवारी 2026, रविवार. वेळ सकाळी ठीक 11 वाजता. स्थळ इटोली, ता. जिंतूर. नेत्यांचे आवाहन. या सभेच्या निमित्ताने जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर देवराव कराळे, पंचायत समिती सदस्य रंजनाताई बालाजी सांगळे आणि आडगाव पंचायत समितीचे दाभाडे यांनी मतदारसंघातील नागरिकांना मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. तालुक्याचा आणि आपल्या सर्कलचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी महायुतीच्या उमेदवारांना ताकद देण्यासाठी ही सभा निर्णायक ठरणार आहे. तरी इटोली व आडगाव परिसरातील तमाम जनतेने या सभेला उपस्थित राहून विचार ऐकून घ्यावेत.
उद्या ठीक दिनांक 1 फेब्रुवारी 2026 रोजी महाराष्ट्राचे महसूल मंत्री श्रीमान बावनकुळे साहेब हे आडगाव जिल्हा परिषद गटातील डॉक्टर देवराव कराळे साहेब तसेच आडगाव पंचायत समिती गणातील अश्विनी बाळू दाभाडे व इटोली पंचायत समिती गणातील सौभाग्यवती रंजना बालाजी सांगळे यांच्या प्रचारार्थ इटोली या ठिकाणी श्रीमान बावनकुळे साहेब यांची सभा उद्या ठीक 11 वाजता होणार आहे. त्या सभेसाठी आमच्या जिल्ह्याच्या पालकमंत्री सौभाग्यवती मेघना दिदी साकोरे बोर्डीकर ह्याही उपस्थित राहणार आहे. मी सर्वांना नम्रतेचे आवाहन करतो व सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी, माझ्या मतदारांनी, तालुक्यातील व आजूबाजूच्या जिल्हा परिषद गणातील लोकांनी या सभेसाठी उपस्थित राहावे. धन्यवाद.
सर्व मायबाप जनतेला मी सर्वप्रथम नमस्कार करतो. मी डॉक्टर देवराव गंगाराम कराळे, आडगाव गटातून भाजप या पक्षाकडून जिल्हा परिषदेसाठी उभा असून उद्या महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब, त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर तसेच माजी आमदार बोर्डीकर साहेब हे उद्या इटोली येथे सकाळी 11 वाजता प्रचार सभेसाठी येणार असून आपण सर्वांनी येण्याची मी खूप खूप विनंती करतो. तरी आपल्या आडगाव गटातील आणि इटोली गण, आडगाव गण या दोन्ही गणातील सर्व नागरिकांनी येण्याची कृपा करावी ही नम्र विनंती. आपण सर्वांनी यावे.